आज आम्हाला एवढी खुशी झाली, एवढी खुशी झाली आहे की आम्ही शब्दामध्ये सांगू शकत नाही. आजचं खुशीचं कारण म्हणजे या खुशीमध्ये जेवढी आम्हाला खुशी झाली आहे, या खुशीचं कारण म्हणजे फक्त आणि फक्त आपल्या सपोर्टमुळं आणि आपल्या सहकार्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे. आणि आजचा दिवस म्हणजे एवढा आनंदाचा दिवस आहे. फायनली मी तुम्हाला सांगतो आजची खुशी म्हणजे काय आहे.
आणि हे श्रेय सगळं हे मी आधी सर्वप्रथम तुम्हाला देते. हे तुमच्या श्रेयामुळे आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहोत. असा सपोर्ट आम्हाला पुढे राहू द्या. तुमच्या सपोर्टमुळे आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. बघा तर आम्हाला तुमच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सहकार्यामुळे आज आम्हाला काय आलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हे पहा.
हे पहा सरप्राईज. तर मंडळी फायनली हा आपला adsense pin आहे आणि हा आल्याच्या नंतर काय असते हे जे जे यूट्यूबवर काम करतात आपले भाऊ बहीण त्या सर्वांना माहीत आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य म्हणजे आज रोजी आमचं चॅनल फायनली मोनिटाईज झालेलं आहे आणि ते आणि ते फक्त आपल्या सपोर्टमुळं, आपल्या सहकार्यामुळं. त्यामुळं मी आपले शब्दामध्ये आभार व्यक्त करू शकत नाही. आपल्या सहकार्य हे अनमोल आहे. आपण असंच सहकार्य ठेवावं, असंच आपण सपोर्ट करावं, हीच आमच्याकडून अपेक्षा आहे. आणि बोल की काय तर तू सांग की.
आता काय मला एवढा आनंद व्हायला की मी काय सांगू. खरंच आनंद झाला, पण हे छोट्याशा ह्याच्यामधून आम्ही इथपर्यंत आल्याचं ही झाले कार्य हे सगळं केलं तुम्ही, तर ही फक्त तुमच्यासाठीच आहे. हे पहा.
तर हा आपला adsense pin आहे. तर मंडळी असा सपोर्ट राहू द्या, हीच आमची आपल्याकडून अपेक्षा आहे. आणि
आणि असाच सपोर्ट करत राहावा. आम्ही खूप गरीब कुटुंबातून आहोत, आम्हाला सपोर्ट करा प्लीज. तुमच्या सपोर्टामुळे तर आम्ही काहीतरी करू शकाल. छोटंसं आमचं आज हे स्वप्न पूर्ण झालेलं आहे, हे आणि फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. तर मी तुम्हाला मनापासून कोटी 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 धन्यवाद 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 करते. हे श्रेय हे सगळं हे आम्ही तुम्हाला देतो. तुमच्यामुळं आम्ही आज इथपर्यंत आलो आहे. आमचं छोटंसं स्वप्न साकार झालं. असाच सपोर्ट तुम्ही पुढे आम्हाला करत राहा. सपोर्ट करा, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मग आता काय म्हणा,
काय नाही या आता काय नाही माझ्याकडून आपल्या सर्वांना.
असा सपोर्ट होत्या प्लीज माझ्या यूट्यूब फॅमिलींना, पूर्ण परिवाराला, भाऊ बहिणींना पण अशी हात जोडून मी कळकळीची विनंती करते की आमच्या चॅनलला प्लीज सर्वांनी सपोर्ट करा. नक्की सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट केला तर माझं काही नाही, त्यामुळे सर्वांनी सपोर्ट करा. धन्यवाद. येतो आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग काय सांगणार आहोत तुम्ही, दोन गोष्टी सांगा.
काय नाही, मी आपल्या श्रोत्यांना, आपल्या ऑडियन्सला हेच सांगणार आहे. आजचा दिवस म्हणजे खूप मोठा आनंदाचा, या यूट्यूबच्या प्रवासामध्ये खूप आनंदाचा दिवस आहे हा. आणि हा सर्व ह्या आपल्या ऑडियन्समुळं, आपल्या चाहत्यामुळं हे सगळं शक्य झालेलं आहे. म्हणून आपल्याला जेवढी खुशी झालेली आहे या खुशीमध्ये आपण त्यांनासुद्धा सहभागी करून घेऊया. आणि सर्वांना खूप खूप मनापासून आभार, सर्वांना खूप खूप धन्यवाद.
असा सपोर्ट राहू द्या, असं सहकार्य करा आणि पाहत राहा आपल्या GK TVवरील मनोरंजनात्मक व्हिडिओ. तर नंतर भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.